नमस्कार, कशा आहात सगळे? चला आज करत आहे मस्तपैकी चकुल्या, महाराष्ट्रीयन पास्ता. छानपैकी तुरडाळीची आमटी केलेली आहे तिखटमध्ये आणि त्याच्यामध्ये चपाती अशी छान कापण्या करून टाकते. छान होतं, मस्त लागते एका दिवस आणि गरम गरमच खायचं. आता मी केलं की लगेच जेवाय बसणार आहे. बघू शकता अशी चपाती करायची छानपैकी, पातळच करायची बरं का. मी एकदम छोटं पीठ घेतलं म्हणजे कणिक एकदम पातळ करायची. चला म्हटलं आज चकुल्याच करायच्या जरा. उद्या संडे. छान पातळ केले बघू शकता. पिझ्झा कटरनं कापायच्या, जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मीडियम कापायचं. वा, कटरनं छान कापलं जाते बघू शकता. छानपैकी असे टाकायचे. कसा आवाज येतोय मस्त. बघू शकता. असं हलवून घ्यायचं म्हणजे चिटकाय नको एकामेकाला, चिकटल्या जात नाहीत. मस्त छानपैकी आता सगळं असं करून घेते. पातळ बघू शकता किती पातळ आहे, एवढं पातळ असं, जास्त घट्ट ते जाड करायचंच नाही.
चला, बघू शकताय, असं मस्तपैकी करून घेते. अजून 2-3 तरी चपात्या ह्याच्यात बसतील. छानपैकी किती छान दिसते आणि वास तर इतका छान सुटलाय ना, मस्त. तुम्ही हे मी तिखट आमटीमध्ये केले, तुम्ही वरणमध्ये पण करू शकता. त्याला वरण फळं म्हणतात, ह्याला चकुल्या म्हणतात. वा, चला, कुणाला आवडतात या मस्तपैकी चकुल्या खायला. घेते आता करून भरपूर, या खायला.